नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
मालेगाव -मनमाड महामार्गावर कुंदलगाव येथे अवजड मालवाहू गाडीचा अपघात, 1 मृत्यू 1 गंभीर जखमी. मालेगाव -मनमाड महामार्गावर कुंदलगाव येथे रात्री 11च्या सुमारास दोन अवजड मालवाहू गाडींमध्ये समोरासमोर अपघात घडून आला. या अपघातात मालवाहू ट्रकमध्ये असलेल्या वाहकाचा करुण असा मृत्यू झाला, तर चालक गंभीरपणे जखमी झाल्याचं दिसून आलं. जखमी व्यक्तीला पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. मालेगाव -मनमाड महामार्गावर चांदवड तालुक्यातील कुंदलगाव परिसरात दोन मालवाहू गाडीमध्ये समोरासमोर अपघात घडला. चांदवड तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अपघाताची माहिती मिळताच अपघातस्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहनाच्या कॅबिनमध्ये वाहक अडकून गेल्यानं त्या वाहनाचा पत्रा कापून त्या जखमी झालेल्या दोन्हींना बाहेर काढण्यात आले. एक व्यक्ती यामध्ये मृत्यू झाल्याचं दिसून आलं, तर एक व्यक्ती गंभीरपणे जखमी झालेला होता. अपघातस्थळी कुंदलगाव येथील नागरिकांनी जखमींना वाहनातून बाहेर काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. यावेळी समोरील वाहनातील वाहन चालक अपघातस्थळाहून पळून गेले. चांदवड तालुका पोलीस घटनास्थळी येऊन त्यांनी दोन्ही बाजूच्या वाहनांचा रस्ता मोकळा करत वाहनांसाठी महामार्ग सुरळीत करून दिला.